खानापूरची म-याम्मा देवी यात्रा मंगळवारपासून सुरू. खानापूर शहराचे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध असलेल्या मरम्या देवीचा यात्रा वार्षिकोत्सव सालाबादप्रमाणे यंदाही म्हणजेच मृग नक्षत्रानंतर येणाऱ्या पहिल्या मंगळवारी दिनांक अकरा जून ते बुधवार दिनांक बारा जून असे दोन दिवस साजरा करण्यात येत आहे. उद्या मंगळवार दिनांक अकरा रोजी सकाळी आठ वाजता मर्याम्मा देवीला अभिषेक करून यात्रेला सुरुवात होणार आहे. यावेळी गावकऱ्यांच्या वतीने अभिषेक, विधिवत पूजा, त्यानंतर मर्याम्मा देवी नैवेद्य व ओट्या भरण्याचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक बारा रोजी सकाळी दहा वाजल्यानंतर ओटी व नैवेद्य बरोबरच नवस फेडण्याचा कार्यक्रम दिवसभर चालणार, तसेच रात्री उशिरापर्यंत हा कार्यक्रम होणार आहे. तरी भाविकांनी मर्यामा देवीच्या यात्रेला उपस्थित राहून देवीचं दर्शन घ्यावे असे आवाहन मर्यामा देवी उत्सव कमिटीच्या वतीने तसेच पंचमंडळींच्या वतीने करण्यात आलं आहे.